या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
प्रभाग क्रमांक 4मध्ये मतदारांचे आशीर्वाद घेण्याकरता प्रभाग क्रमांक 4मधील उमेदवार श्री ज्योती दुर्गादाजी शेगेकर तथा बंटीभाऊ दुर्गे हे आले. यासोबतच आपलं श्रीधर भाऊ आहे. काय सांगू शकाल भाऊ, आज प्रचार सुरू आहे, काय सांगू शकाल?
भारतीय जनता पक्षाच्या तर्फे नगराध्यक्षपदासाठी ईश्वरभाऊ सलामे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4मध्ये बंटीभाऊ दुर्गे आणि ज्योतिताई शेगेकर यांनासुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. इथं प्रभाग क्रमांक 4मध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सर्वजण मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक होत आहे. भारतीय जनता पक्षातर्फे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना अमरावती जिल्ह्याचा विकास करायचा आहे. माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांना मोर्शी विधानसभा मतदारसंघाचा विकास करायचा आहे. त्याचप्रमाणे जे चौथं चाक पाहिजे गाडीला, तर ते नगराध्यक्ष ईश्वरभाऊ सलामे आणि त्यांच्या जोडीला ज्योतिताई शेगेकर आणि बंटीभाऊ दुर्गे यांना सर्व वरुडकर मतदार अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडून देतील. कारण की वरुडच्या जनतेला कल्पना आहे की विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. आणि जेव्हा गाडीचे तीन चाकं जेव्हा भारतीय जनता पक्षाचे आहे, तर चौथं चाकसुद्धा वरुडकर जनता ही त्या गाडीला ईश्वरभाऊ सलामे, ज्योतिताई शेगेकर आणि बंटीभाऊ दुर्गे यांच्या रूपानं लावल्याशिवाय राहणार नाही, एवढा ठाम विश्वास मला आहे. आणि या ठिकाणची वरुडची जनता भारतीय जनता पक्षाला नक्की विजयी करेल हे मी ठामपणे सांगतो आहे.